रस्ता.
कधी करतो म्हणले?
ते आम्ही मेल्यानंतर. माझ्या आईला गेल्या वर्षी कळलं ना की ऊस आपला सगळा गेला नाही, कारखाना बंद झाला.
हा.
आईने 8 दिवस जेवण नाही खाल्लं. त्यांचा दबाव आहे ना.
कोण आहे तो नेता दबाव आहे असं तुम्हाला वाटतं?
आता झऱ्यामध्ये नेता कोण आहे सगळ्या जगाला माहीत.
नाव काय आणि किती दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहात?
माझे नाव अशोक शामराव भानुसे. मी कालपासून इथं उपोषणाला बसलेला आहे.
काय कारण आहे उपोषणाला बसण्यापाठीमागं?
माझ्या जमिनीत जाणारा जे मळ्यात शेतामध्ये जाणारा रस्ता होता हा बंद केलेला आहे 2023 पासून.
हा
तर मी अपील मी आपलं तहसीलदार साहेबाकडं सगळं माझं म्हणणं मांडलं आणि त्यांनी येऊन पाहणी करून की मला तिथून आदेश करून त्यांनी 2024 साली दिलता, पण तो रस्ता अंमलात आलेला नाही. तो खुल्ला करून आजवरती मला मिळालेला नाही. आणि बाजूचे दोन शेतकरी आहेत ते इथून रस्ता नाही असं सांगतात सगळ्याला. आणि मंडल अधिकारी हा स्वतः तिथे येतो पण तो रस्ता खुल्ला करत नाही.
आदेश होणे न करण्यापाठीमागचं काय हे असावा असं तुम्हाला वाटतंय?
एक त्यांना कुठल्या तरी नेत्यांचा दबाव आहे ना.
कोण आहे तो नेता दबाव आहे असं तुम्हाला वाटतं?
आता झऱ्यामध्ये नेता कोण आहे सगळ्या जगाला माहीत आहे हो. आता मी नाव सांगण्यापेक्षा सगळ्यांनाच माहीत आहे.
तर आता 2024ला आदेश झाला, आदेशानंतर तुम्ही किती वेळा रस्ता करण्याचा प्रयत्न केला?
त्यामुळं ते अहो मी मंडल अधिकाऱ्याला भरपूर वेळा भेटलो. त्यांनी परत मला पोलीस प्रोटेक्शन घ्या म्हणले. पोलीस प्रोटेक्शन नेलं तरीसुद्धा ज्या बांधावून रस्ता करायचा आहे म्हणजे जिथून आदेश आहे 600 गट नंबर 618 व 615च्या बांधावरून रस्ता होता आणि आमचा गट नंबर 614 आहे आणि आमच्यापासून खाली 613 आहे, असं ह्या आम्हा दोघाला खाली रस्ता होत होता तो. तर तिथून त्यांनी आमचा तो रस्ता नाही केला, दुसऱ्या बाजूनीच पोलीस प्रोटेक्शन नेल्यानंतर करायला लावला आणि तो 15 दिवसात बंद केला दुसऱ्या शेतकऱ्यांनी.
आता तुम्ही तहसीलदारांकडे काय मागणी केल्या?
आमचा जिथून आदेश आहे, जे ढवळे साहेबांनी आम्हाला आदेश दिला त्याप्रमाणे आम्हाला रस्ता होऊन मिळावा.
आणि किती दिवसापासून उपोषणाला बसलाय?
मी कालपासून बसलोय. मी आता मागल्या 8-10 दिवसामध्ये यांना सगळे पत्रव्यवहार केला होता.
बरं, आता तहसील कार्यालयाचे कोण लोक आलते?
तहसील कार्यालयाचं कोण आलेलं नाही माझ्याकडं.
पोलीस डिपार्टमेंटचं, आरोग्य विभाग?
पोलीस डिपार्टमेंट एक आहेत, हो ते पण आले होते.
मग तुम्ही जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत
इथं मी बसूनच राहणार आहे. रस्ता ज्यावेळी होईल त्यावेळी जाणार आहे.
हा
आणि असं होतोय की प्रत्येक वेळा फक्त येतात मंडल अधिकारी, बघून जातात, आज उद्या म्हणतात, काय त्यांनी काय केलं नाही. गेल्या वर्षी पण माझा ऊस तुटायच्या टायमाला म्हणजे एप्रिल मार्चमध्ये त्यांनी कारखाना बंद होताना शेवटचा रस्ता खुल्ला केला, तेव्हा दुसऱ्या बाजूने केला. त्या शेतकऱ्यांनी 15 दिवसात रस्ता ते बंद केला.
आता तेव्हापासून आम्हाला तिकडून जायला नाही. आम्ही दुसऱ्या बाजूने आमची म्हैसी दोन तिथं आहेत, आम्ही रोज शेतात जातो येतो. मध्ये मागल्या 2 महिन्यामध्ये आमची मका काढली, आम्ही 2 महिने शेतामध्ये ठेवली. त्यावेळी पण यांना सांगितलं, बाबा माझी मका इथं आहे, मला भरडून न्यायची आहे, तर त्यांनी काय लक्ष देत नाहीत काय. आणि विषय कसा आहे, माझ्या शेजारच्या माझ्या तिथं रवींद्र वाघमारे म्हणून आहे शेतकरी, त्यांचं एक एकर क्षेत्र आहे तिथं. खाली आप्पा सुळे म्हणून आहेत, त्यांचे बंधुराज दुसरे गेंदा सुळे म्हणून आहेत, त्यांचंही तिथं क्षेत्र आहे, त्यांनाही जायला रस्ता नाही. पण त्यांची जमीन आज जिरायत आहे, म्हणजे आता त्यांनी काही पाणी बिणी केलेलं नाही, त्यामुळे ते काय जास्त पेरत नाहीत. ज्वारी वगैरे पेरतात, बाटोगा आलं आलं नाही आलं काय. आणि ते दुसऱ्या बाजूने पूर्वेसनं एक जणाची जमीन पडाई काय तिकडून येतात थोडं.
मग आता ऊस आहे का नाही तुमचा?
आता ऊस आहे की ते ऊस घालवायसाठीच मी बसलोय आता उपोषणाला बसायचं म्हणजे आता कारखाना बंद झाला.
मग त्याला किती एकर ऊस आहे?
आता माझा आहे ते 2.5 एकर ऊस आहे.
2.5 एकर ऊसाला तुरं टाकलेत का?
हो टाकले, ऊस फेलच झालाय आता. काय ह्या वर्षी नुकसान झालं, गेल्या वर्षी 2 लाख रुपये नुकसान आहे, आता ह्या वर्षी बी 2 लाख रुपये नुकसान होणार.
तुम्ही नेत्यांना भेटला का?
भेटलो होतं की मागच्या महिन्याभरात.
काय म्हणले नेते?
नाही ते म्हणतात की करतो रस्ता,
कधी करतो म्हणले?
ते आम्ही मेल्यानंतर. अहो माझ्या आईला गेल्या वर्षी कळलं ना की ऊस आपला सगळा गेला नाही, कारखाना बंद झाला.
हा,
आईनं 8 दिवस जेवण नाही खाल्लं, त्यानंतर आई माझी मरण पावल्या 6 महिन्यात.
या 6 महिने.
हा, आणि आता आई वारल्यानंतर आईचं नाव क्षेत्र होतं, तिच्या नावावर हा निकालपत्र वगैरे सगळं आहे काय. आणि आता ती जमीन माझ्या आणि माझ्या बहिणी नावावर झालेली आहे.